विसरुणी प्रभुला मानव फिरतो कृतघ्न झाला फार. त्या गुणी दात्याचे उपकार, त्या गुणी दात्याचे उपकार. झोप लाडकी त्याची झाली अज्ञानाची म्हणी काळजी. चिंता नाही त्या मूर्खाला झाला भूमीस भार. त्या गुणी दात्याचे उपकार, त्या गुणी दात्याचे उपकार. भोजनात हा हुशार भारी, बकबक त्याची कामुक सारी. परनिंदा तर प्रियतम त्याला दुर्गुण नित गाणार. त्या गुणी दात्याचे उपकार, त्या गुणी दात्याचे उपकार. स्वप्नरंजनी काळ घालवी, भक्तीची नच फुटे पालवी. कार्य कार्यहीन कडे झाला, झाला गप्पांचा सरदार. त्या गुणी दात्याचे उपकार, त्या गुणी दात्याचे उपकार. निमंत्रणाविन त्याचे येणे, पशुसम जगभर उगा विहरणे. पृष्ठपरीना समज साणही, पोळा समज गणार. त्या गुणी दात्याचे उपकार, त्या गुणी दात्याचे उपकार. विसरुणी प्रभुला मानव फिरतो कृतघ्न झाला फार. त्या गुणी दात्याचे उपकार, त्या गुणी दात्याचे उपकार. कुणीतरी सांगेल का देव हाय कसा, कुणीतरी सांगेल का देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू याला कोठे कसा.
निळ्या निळ्या आभाळातून चंद्र सूर्य ताऱ्यातून लुकलुकणाऱ्या चांदण्यातून माझ्याकडे बघणारा देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा पाहू याला कोठे कसा. काळ्या काळ्या ढगातून कडकडणाऱ्या विजेतून सळसळणाऱ्या सारीतून सप्तरंगी इंद्रधनूतून माझ्याशी खेळणारा देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा पाहू याला कोठे कसा. हिरव्या हिरव्या पानातून लाल पिवळ्या फुलातून दरवळणाऱ्या गंधातून आंबट गोड फळातून मला खाऊ देणारा देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा पाहू याला कोठे कसा. पांढऱ्या शुभ्र सशातून मोती मणी माऊतून राघू मैना कोकिळेतून माझ्याशी बोलणारा देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा पाहू याला कोठे कसा. आईच्या स्पर्शातून बाबांच्या नजरेतून गुरुजींच्या मायेतून माझ्याशी रमणारा देव हाय कसा. माझ्याशी श्रमणारा देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा पाहू याला कोठे कसा. कुणीतरी सांगेल का देव हाय कसा. कुणीतरी सांगेल का देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा पाहू याला कोठे कसा. पाहू याला कोठे कसा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं.
Pramila Chhand Pramila Brahmankar.